वळूया पुढल्या बातमीकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वनताराला भेट दिली आहे. अनंत अंबानींच्या संकल्पनेतून हे वनतारा नावाचं पशुसंवर्धन केंद्र साकारण्यात आलं आहे. दोन हजारहून अधिक प्रजाती असलेलं प्राणी संवर्धन केंद्र आहे. दीड लाखांहून अधिक बचावलेले प्राणी देखील या वनतारामध्ये ठेवण्यात आले. पंतप्रधानांनी वनतारा येथील वन्यजीव रुग्णालयाला भेट देखील दिली आणि पशुवैद्यकीय तपासणी देखील केली. M I R U, C T scan, I C U इत्यादी सुविधांनी सुसज्ज असं हे पशुसंवर्धन केंद्र आहे आणि वन्यजीव भूल देण्यासह अनेक विभाग देखील या ठिकाणी आहेत. कार्डिओलॉजी, नेफ्रोलॉजी, एंडोस्कोपी, दंतचिकित्सा या अंतर्गत औषधं इत्यादी गोष्टींची सुविधा देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधल्या या वन्यजीव बचाव पुनर्वसन आणि संवर्धन केंद्राला भेट दिली आहे. वनतारा असं या संपूर्ण पशुसंवर्धन केंद्राचं नाव आहे. दोन हजारहून अधिक प्रजाती या ठिकाणी आहेत आणि त्याचबरोबर दीड लाखांहून अधिक बचावलेले, धोक्यात आलेले आणि असे प्राणी या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. पंतप्रधानांनी केंद्रातील विविध सुविधांचा देखील यावेळेला आढावा घेतला.